भीत सांग फायरिंग आणि ऑटोमॅटिक बी लिमिटेड हृदयनाथ सरदेसय म्हणून एक गुळी गेली गुळी अशी गेली तो म्हणून आता एक वरतो किती आणि हे झाले आणि ते लागले सकाळी उठल जर जीत आह तो उद मागू गेलं मग त्या लोकांनी सांगले तो एक कोण मेळा धरलो ते अरेस्ट केलो ना अरेस्ट केलो आणि म्हणून घायले त्यांनी मग त्यांना नीन डिसेंबर मिलिटरी येली न्हू हंडू बिंडू ते बराबर बराबा आले त्यांनी ज्या त्या बॉम्बे वरून ऑपरेशन केले पण तडो कोण उलय जायना कळला असले असले तो बडो हे झाला आणि मा सांग का, इंडेपेड झालं नो कोणत फ्रिडम फायटरांना किंमत दिनास कोणूच दिनासले आणि त्यांचे तेच मागी नांडेपेंडंट जातो अशा यो तुम्ही म्हटलं बिपा कोण भाव भाऊ हा डोक ते म्हणजे अशा केलेसून खडबर ते पोर्तुगीजीन चोर हे तसे कोण हे हेका रुदयनाथ सरदेसाई त्याने कित केले त्याने एक सायकली दुकान घ्यायला सगळं अजून तो फ्रीडम फायडम म्हणून कोण केर करता कोण कोण सकाम लागला ते फटी मरे चल मरे आणि सारखे भाडे देऊ नारे भाडे बी देऊ मागे ते माग सांग त्याने ते आता फोर्स चालू करतुक ना हिंगा रुदयनाथ सरदेसई सांगता का इथली ते काय हे करू लागले आमक मे फोर्स चालू लागेना हाय माझा खूप सपोर्ट मागीर त्याच्या वेळेला ही, ही तर तो तो। तरी जॉबा लागला आणि त्याच्यात आता नाही ना हा किती जणां विचारले आमे चट वेलो त्या पण आझाद तक झाला तो म्हणजे असे त्यांना तुका हे ना आणि त्याच्या फाटल्यान इंदिरा गांधीन कित तरी पेन्शन म्हणून केले कित केले हे दिले पण या कितलो म्हाका दिसना फ्रिडम फायटर फ्रीडम फ्रिडम फायटरां आत्तो जन्मात कसं हे झालो तसे म्हणपा यात तो कित तेरी, कित तेरी ला ला तो ना किद्या काय पळेल न प्रमोद सावंत या मा त्याने कितीतरी कितीतरी फ्रीडम फायटर लागून तो करू शकता आणि झाला कळला कितीतरी ते आता ह्यांचे आणि करता कितीत्या मा खबर ना फाटील दिसाक ओल्ड ओल्ड वर मेमोरियल लेखा आमचे किती झाला कुकळे सोळा जण मनशां मारल्या त्या टायम असल असा इगोर्ज असिंगा किल्ला असला त्याच्या फाटल्या ते इगोर्ज झाला ते किती जे जाटाबाटी करता पा, बुडले कुकळ्यात तातून मारले तातून म्हणतरी पोर्तुगेज गोव्हर्मेंट चालवलं न आपणा मनशा मारले माहिती एको आयकन झाले त्यांनी कॉम्प्रोमाइज मागले कळ गरमेंटा गौर्में, तुमगे कोण मनीस आहे ते पी आय मग ते किल्ल्या आम्ही बरे भाषे मुले सॉलीड सोळा जण मनीस गेले सोळा जण मनीस भीत वयतरी एक लासून कातून गुळी मारून मारले आणि एक पळून गेलो ते आता मेमोरियल हे ते पळ त्यां आता तो आता मला दिसता या वर्ष चारशी एकोणचाळीस वर्ष आणि ओर ओल्ड ओर मेमोरियल म्हणून त्या हातू आता या सीएमां थिंग ते हे केलं मानोव की ओल्ड वॉर मेमोरियल हे पण हा थिंगा आणि गेले ते फाटी पंधरा जुलै मात स्ट के आणि हा थिंग श्रद्धांजली दिवस थिंग गेल् मागीर आणि सहोगिता चेडू असेडू कॅप्टन मेल् कोण मापारी मेल्लो थिंग त्यांले आणि त्यानंतर आणि हा आणि मिनिस्टर श्रीपाद भाऊ दोघांनी केले म्हणजे याने कितीतरी तरी केलं असं जाता असे उरला पूर म्हणून मागत किती की कित तरी याद केला आणि झाला आणि खूप आम्ही आता आमची ती आता ते सोळजा ती समाधी आह ना ती नीन नाईन्टी न सी आम व सार्दी ती बांधली कॉमेन्स केल्ली ती पण टाकून सात दिन काळात उडाला आणि सात दिन झाला ती केली म्हणून तू नी नाईन आणि तो दिस आता मनयत आहे कळ ना ती सात सद दाख तुका हो दीस आम्ही कुंकळे मां पण आज गेले त्या वर्सा सीएम म्हणजे ह्याच वर्सा ओल्ड वॉर नंबरियल हे थिंग घातला आणि आता ते सांगला वर्षां वर्ष आमचा कोण तरी एक प्रतिनिधी वयतलो

आणि थिंगे ताकलेशे हाय रेस्टॉरंट घायले इंदू फार्मासीकुले अजूनही आता फोर्टी सेवन वर्स झाली ते जातरी त्यांच्या फाटल्यान रीज क्लासिक म्हणून एटीन जून रोड थिंग गायले तिथले भीत आमचे भरगे माते व्हड झाले ते हेल्प करू लागले ते, ते ग्रेज्युएशन झाले तिसरी मागीर आमगे आता राजेश समजे ऍक्टिव्ह हा हू वडो पहिले असेल पहिले जवा गेलो वेदांता आणि पाठव आयो राज्या त्याच्या फाटल्यान हिंग मॉल दे गोवा आणि त्याच्या फाटल्यान आम्ही घातले ते टू नायन्टी एटीन की जिमकाना जिमकानाची आणि सो मडगांव तें गेले त्या वर्सा हांव हा सध्या देवाक रुपये बरं असा कळल्या आणि माडले हे ना पूण आतां मग हांव चल्या फाटल्यान हे करता म्हणजे तेका सहकार करता म्हाका तिथली सध्या टॅन्स ना पहिली खूब झाले खूब त्रास झाले जेव्हा हा ह्यां दाखले काय त्यांना भगी शिकता हे करता आणि बिजनस न्हू ते आतां देवा ग्रुपेन वड झाला लोन असा ना

त्याक लागून ते पडले पण रीज ते घेतले नॉर्मल नॉर्मल काय नागे पहिली ती लक्ष्मी त्या पण काफे बी ती मग मेन दाखली जाऊ आणि थोडे आणि परमाणात चलो पण त्याचे हजेर म्हणजे ती म्हाका ती वाट मेळली आणि त्या खात फुडली घालून केले

म्हण जॉब देत आहे म्हणजे राखीव लोगार आहे मग एक लोक भरग्या घातला माझा वड शिका दाखली बिझनेस तो पहिली गोवा कल्पना गेलो शेजार गेला वेदांता वेळ हे गेलोच ना बीकॉम झाला आणि बिजनेसा गेलो एल एल बी केली आणि बिझनेस आहे आणि आता पळे भी जॉब घेऊ सोदता आहे जॉब घेऊ आणि जॉब म्हणजे कळे आणि जॉब जितली जितले लोक बेकार असा तितले गॉरमेंटाकडे जॉब ना पण नोकर ना हा पण जे सिलेक्शन जाता ते बरोबर जायना मुजे भाषे गोरमेंटा लोक मगे सांगणे हे सिलेक्शन करतना रिजर्वेशन रिझर्व म्हणजे मेरिटा मेरेटान गरमेंट मेरेटान दिवप लक्ष घालतो सांगता तुका आम्ही खूप पळला थोडभर आपणा पोटा पोटावर करून भरग्या पोसता आणि शिकयताय आणि शिकता बरो भुरगो बरो हुशार असता तो बर वयता आणि हुशार असून तो तो समज पास लागून झाला दाल बाकी दिसना ह्या टायमार मेरिट म्हण ते ना, ना। पहिली सांग पळत पहिली सांगत मेरिट ना ना पण हेजे मुखार पण मेरिट म्हणून जाय जशी आता डॉक्टर बिक्टर पळ असले ते मेरिट प्रमाणात कळले राखीव रोगात ते चढ त्याला राखीव रोगात पळ आहे त्या कमी जाऊ जे असे दिसत सांगता तुका ते आता आंबेडकर हे के केले एक दहा वर्ष म्हणून केले आता किती वर्ष झाली सत्त सत्तर आणि पाच सत्तर पहा उंड़े माक दिसना ते आता रिझर्वेशन दौरप न किती सांगतो आता खूप हे झालं नदरगत झाली सगळी फेसिलिटी मेळ मग दिसता तुम्ही सर्वे करची एक आता बांमणू हा एक देसा एक भंडारी हा एक आणि कोणा हा एक सगळ्यामध्ये गरीब चाड म्हणते असा सगळ्यात आणि एक बामण म्हणलं वळलो तर आणि कोण म्हणलं तश ना हिंदू मध्ये त्यांची गरीब सण असतात गव्हर्नमेंट किर करत हे हे पळे असतात की सर्वे करून कोणाकडे कर काय ताक ना त्यांना गव्हर्नमेंटान त्यांना शिकवून एका तेका भरपूर मदत करू जाईल आणि त्या प्रमाण त्यांना शिकवून जाईल आणि त्या प्रमाण शिकवून जाल जाला आणि रिझर्वेशन जर जाल जाईल झाला आमची इंडिया अजिबात कोण जाऊची ना सांगता थोडीशी हे आधी मुगे चलो आणि तो पास येणे पास झाला आता तो इंजिनियर म्हणता पास झाला आणि गेलो आणि त्यांच्या भुरगे बरे डिस्ट्रिक्शन घेऊन घ्यान पास झा आणि मुझ्या पैसे आम का पैसे ही घडला घडता कोर्ट कोर्टा बेशे वस्तय लोक आता आणि त्यांना मग चो इंजिनियर म्हणून घाल थिंग फले एक ब्रीज बांधत आनी फाली आणि किती बांधत कितले लोक ते करू शकतो अरे तू काटार पास झाला भुग आणि वडले हायेस्ट पास झाला भूत तसल्या भग्या असली तू तरी जाय जै ब्रीज बांधू आणि किती बांधू सगले असले असे दिसता हे मुजे हा आता तर काळ इचारले गोव्हर्मेंटात पश्चि ह पोशे घेत पोशे घेना पण आमच्या कानं सगळे ऐकलं आणि माखी एक संय आली पहिली सां आणि आज ते माका हे दिसता की ते हा खूप मिस्टेक केली काय दिसता पहिली मिनिस्टर बी अगदी बरी ये फावर मागा पण आज मला दिसले आणि फावर मारोक लागून मुगे व्हडली मिस्टेक कारण हा फावर मागोक लागून तेगे चोला फाट पडटा कळला अशें लोकान हे लोकांनी न्ही आवयन बापाय न्ही आनी बरें इन्फ्लुयन्स आसनाय फावर केन्नाय मागचो न्हू ते तें फावर मागतरी बरे भुरगे फाट पडटाय आतां समज तूं आतां स्कुटारावन वयता आनी तूं तुजे हेल्मेटा कोण हातीक घालून वयताय कोण सकयल दवरून वयताय आनी काय ते प्रमाणें पुलीस हाडायताय हाडाय कोण आतां राव तूं सांबाळों तेन्ना फोन लायताय मिनिस्टारा फोन लायताय एम एली फोन लायता रो कळ कायदे म्हण ते सारखे असू काल पण तू हिंग पडेल वास्को भुरगे लायसन्स ना एक बांधल्या बायले मारली उडाली म्युन्सिपाल्टीची म्हणजे गोव्हर्मेंट कायदो पत्तो सारख आहात पण तो आपण मानू दे मानून घेऊ दो आणि दुसरे किती फॉर मागलो हे मागलो पुलीन सोडू जाना ते भिताय किती तू पोलीस मागे हिंगा थिंग ट्रान्सफर करत म्हणून थोड्या आमच्या पोल येत सांगतो मागे ट्रॅफिकाच मागे पोलीस स्टेशनक जाई मला आणि असे रिझर्व रिझर्व पोलीस असो की तिथून सोदन आहे किती मबर हा किती मजे पले खू येई हूब येत पण कित करतो तू ये का मजे बले म्हणून बी सी काणकोण त्या वाटेन सांगून कॉल आहे मग कॉल येल मग मात फ पण माझ्या कळले अन्याय केला माय कळणा फावल मागप म्हणून गो अन्याय आणि गोव्हर्मेंटान बरे मनशांडप त्यांचे अन्याय गो कळ ना कळ्या म्हणजे दिस न पहिली दिसनास आणि तितली डिमांड नासलो आता लोक बेकार चड आहा आणि कोणाक काडटाय हे करताय कळना आता तुका सांगा मग चल कसं असे त्या हे मुजे आनी आणि भशेन बशेन जाई इंडियेक आज कोणाच्या दिवस जायना पोल मोड मार्ग हे मोडलो मारा अरे मग चेडो कांटा हारपास इंजिनियर ठीके हे करता तो, तो, तो आज कित करतो आणि एक ला गोच्या एक मेसेज हे प्रत्येक वडील गेस्टाकडून येतात किती एक मेसेज गोष्टी तीच म्हणता त्या आपणा बस रे बाबा ते मिनिस्टर बाबा पास करू लाय या तरणाट्यानं करप ना हे सोपचे ना आणि जर अशी जाल जाई ती आता जात ते पांच पंदरा, पंदरा एक दिस हे या तरणाटे पुर्तुगेजा कडेन जेव्हा पोर्तुगेजाकडे झगड तेज्या पास जातले आणि एकमेक कातून मातले कित्याक लोक हे जातलो कळला काबारातले पेशंट काबार जातले हा म्हणता हा जर हा जर थर्टी सिक्स वरता गेलो खूप करता किती आज हा 83 थ्री वर झाला सांग कळ आणि केवां गेल तर आम्ही शांती मग हा कॉम्प्रोमाज म्हण त्या कामा पहिलं कामा कामाचे तू गावा लोक मग कुंकळ्या काणकोण त्या वाटे बिस्टेचा तुका किती मेसेज मेळटी पळय पळ माते दुसऱ्या वाश चाललं मला बरं दात ते जात हेल्प करू सोदता म्हणून जात तितक बेस्ट आता पळ आज आता सांगतो कणा ऐकली किती तरी पन्नास जेवण जेवण जात म्हणले ते निंची तरी भरग्या तेच वर वर म्हले पण तसे नीता म्हणून वर जा दुसऱ्यांनी किती ते मुळे पडत निग्न हे पण हाय सांगले वर वर चल तसे काय ना पण ते लिमिट दोरूक कोणाकडे मागतात एड ॲड मागाय माझ्याकडे सांग तुका आणि बेश्टी न पन्नास हजार पंचवीस हजार हे असले एड काबार जाय जप तेव्ह जप्ता अशे जातरी हा आणि तरी पैसे काढूक सोदता ते मग पैसे गेले मरे म्हणून असं जमना कळ करता एड करताय करता रॉम ते आणि ॲड करते किती फायदा पण जाता त्यावू ना ते हूब हे जाता हे जाता नरकासूर या पाटी म्हजे नरकासुराज्या पैसे मागो कोणा चाळीस चाळीस तीस हजार इझीत चाळीस हजार वय आणि ते किती ते घराकडे एक हा पल्लवी रहा पहिले हातून फ्लॅट तिघा सगळं हा तिघा ते भुगे नरकासूर करी त्यांगे राजेश चला आणि सांग या कंपाडा भायर एक कोणाकडे पैसे मागो जायना तुमक तितले दित अजून त्या भर विचारला सांगतले अशा त्या तू करता तुमच्या मते दुसऱ्या पुढे वसना काय कळ दुसऱ्या तुम्ही हे घालना काय आणि अडला गाडवाचे पाय तरी म्हणून दिव मागप ना हे मजे भाषे किद्या ना किती हाऊ मागना मुगे लाईफा इथल्या क्रिकेट गेम आयना मग कोण कोण सांगले स्पॉन्सर माग रे डेल्टिना कडे कडे ना मग चल्यान सांगले मागण्या खूप हे घेऊन पैसे घेता क्रिकेट गेम ना आर सी गोवा म्हणजे आमची चल्यात सांग पण आम्ही हे करणार जुसऱ्यानं किती मागो आता मारो जाता नेल्टिना पहिले वस मग ते बरे बरे मनीस मुगे वळखी आय आणि जे आय आम्ही गेलो नाही आणि मग येतलो राजेश म्हणतो ते आणि डायरेक्ट त्याने नाकम इतली होट करता आपल्याला इतुकलं करीया काय लोक आता असे तसे प्रत्येक मुंच्याने ऐड मत मागत नाही लक्ष दिपत आहे की जगी तू किती पाणी दर्द करता ते बेस्ट टरेट करवछ जाड ना तुका पैशांचे तू कष्ट करून करतो आणि आई त्या साम कष्ट करून मग पहिली दुकान केलंकडे के दाखले ते कितले कष्ट केले ते हा जाण स्वतः ताट लोगून काढला थिंग लोक जेता किती त्यांना लोक भरगी किती रगड्याचे ते रगड्याचे त्या टायमार भगी पोळं तरी थिंग जर जेवण जेल की ना ती ताट लोगून आम्ही काढू पडप आज देवा कृपे ना ते सोड पण केला हाय काम मग धंदा म्हणतात त्याचे कळलं ती कास्ती काढ महा पण दुसऱ्या ते म्हण अरे शी सर्व दुकान म्हणते तेच ఉంటले ना ना काय ना काय ना थांब ना। कर नाही हे कर नाही ऑलरेडी हां कळना की त्या आमचे दिवाळी कूडा आमचं आता नेज झालंय आज कत जालो एक कुडी किती उपयोग जपा जाय वकाला लागून कळना नाला काळा जी पाड घाल तेजी एकत्र नका हे मला केनच नाका कळले असे म्हणून मुगे रिटर्न गेलो देव बरं करू तुमक आणि हे न युट्यूब हां यूट्यूब चढान चढ देव